नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या shravan महिना चालू झाला आहे आणि सर्वत्र शाकाहारी बेतच असतात. मांसाहार करणं टाळलं जातं. आरोग्याच्या दृष्टीनं चांगलं आहे निश्चितपणे, काही धार्मिक भावनाही त्याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत. पण अशावेळी मग protein सोर्स कुठून आणायचा? काही वेळा जंगल भागात राहणाऱ्या लोकांना काही कोडी माहिती असतात आणि ते कोडं सोडवण्यासाठी त्यांनी या झाडाचा वापर केला आहे. मित्रांनो, हे जे समोर झाड दिसतंय किंवा वेलवर्गीय झुडूप दिसतंय याचं नाव आहे आंबट डेरी किंवा याला खोटा वावडिंग असं देखील म्हटलं जातं. याचं बोटॅनिकल नाव आहे Maesa indica आणि याच्या फळामध्ये जवळ एक ग्रॅम फळं घेतली तर साधारणपणे पंचेचाळीस मिलीग्रॅम याच्यामध्ये protein असतं. आणि या shravan महिन्यामध्ये ते लोक ही फळं खात असतात, कारण ही श्रावणामध्येच पक्व होतात. मग थोडासा मी त्याला कोरिलेट केलं की हे लोक श्रावणातच का खात असतील, तर मांसाहार बंद आहे, अशावेळी प्रोटीनचा एखादा नैसर्गिक सोर्स पाहिजे म्हणून त्यांच्या आहारामध्ये ही फळं वापरली जातात. याच्या पानांची भाजी देखील केली जाते. त्याचबरोबर हे औषध म्हणून सुद्धा फार चांगलं आहे. ज्यावेळी डोळे येतात त्यावेळी याच्या पानांचा पोल्टीस करून डोळ्यावरती बांधलं जातं. पूर्वी काही असे आजार असायचे की न सांगता येण्यासारखे, ज्याला आपण आज आजच्या भाषेत सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज वगैरे म्हणतो किंवा गुप्तरोग म्हणतो. त्यावेळी काही जे तज्ज्ञ वैद्य होते ते निश्चितपणे या झाडाचा वापर या गुप्तरोगांकरिता करत होते. खूप जुनी गोष्ट आहे, आत्ता सध्या कोणी करतंय की माहीत नाही. मला थोडंसं याच्यावर आणखी संशोधन करण्याची निश्चित गरज आहे. पण protein सोर्स जंगलात राहणारा माणूस, निसर्गात राहणारा माणूस कसा शोधून काढतोय ते या झाडावरून आपल्याला दिसून येतं. त्यांच्या परंपरेनं ते खात आलेले आहेत. आपण सुद्धा या प्रोटीनचा निश्चित आनंद घेऊया. धन्यवाद.